अंबड येथील अहिल्यादेवी होळकर सभागृहात सकल बंजारा समाज बांधवाची बैठक संपन्न. आज दिनांक 12 सप्टेंबर सकाळी 11 वाजता मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण द्यावे या मागणीसाठी सकल बंजारा समाजाच्या वतीनं अंबड येथील अहिल्यादेवी होळकर सभागृहात एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला तालुकाभरातील सकल बंजारा बांधव यांची उपस्थिती होती. राज्य शासनाने हैदराबाद गॅझेट लागू करण्याबाबत GR काढला आहे. बंजारा समाजाचा ST प्रवर्गात असल्याचे नमूद आहे, तर आंध्र प्रदेशमध्ये बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण आहे. त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातही ST प्रवर्गात समावेश करण्याच्या मागणीसाठी सदर बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीस जालना येथून अविनाश चव्हाण, उद्धव पवार, विजय चव्हाण, संजय राठोड, गणेश राठोड यांची उपस्थिती होती. तर अंबड तालुक्यातून प्रल्हाद जाधव, नामदेव पवार, सचिन जाधव, सुनील जाधव, डॉक्टर अभय जाधव, शरद राठोड, गुलाब राठोड, कैलास राठोड, कल्याण राठोड, श्रीराम जाधव, द्वारकादास जाधव, संजय राठोड, जयसिंग राठोड यांच्यासह समाजबांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सदर बैठक ही दिनांक 15 सप्टेंबर 2025 जालना येथे मोठ्या संख्येने भव्य दिव्य असा मोर्चा काढण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं.
जय सेवालाल. तम सेवेन आते मीटिंग लगाता तम सेवेन जाते बेठे, तमारो धन्यवाद। तमारी याडी बापेर नवण। मार भाईयो, सगासेण गणगोतो, तमेन सेनज मालम छे महाराष्ट्र माई अब काई चालरो छ, ज्यादा बात कियेर गरज छेनी। पण वो जो धरती पर जसो की मराठा समाजेन जे गॅजेट लागू, हैदराबाद गॅजेट लागू ह्यो छ। गॅजेट लागो म्हणजे थोडंसं आपणेन आधार मळगो, हेनु छेनी की गॅजेट लागू वेगो म्हणजे 100% आपणेन बी आरक्षण मळ जाय। पण येरे आंग जातानी आपण आदिवासी निकष पूर्ण करच आपणो समाज, म्हणजे आसो एक विवाद छेनी। ये देखे आपण जको गोर आणि कोर दी जाते केरावस। गोर जर पकडली दे, गोरूर हरेक वाते अलग छ, गाम अलग छ, गोरूरो टांडो अलग छ, हमारो बानो अलग छ, हमार खाणो देखील जसो गोरमाटीम सोळोई बणावचा, कोरी कोरी मायनी। गोरमाटीन हाते पर लापडा आवच, दुसरेन आयनी। हमारो बानो अलग छ, हमार बोली भाषा अलग छ, हमार होळीन जको हम धुंड कररे, हमार दवाळीन जको हमारी छोरी छारी मेर्या मांगरी, हमार जन गोरमाटीन वधाई कराचा, वाया टाइमेन छोरार वधाई देखील अलग कररेचा। तो अशी टोटल वाते जर पकडे, तो गोरमाटी 100% आदिवासीर आपण आरक्षण बेसाचा करतानी लारेर 50 सालीती नाळी नाळी संघटना बी, रामराव बापू बी, असे सेवेन आपण लोक लढते आहेच मार भाईयो, का तो आपण 100% बेसाचा। का तो देखो आज ये पूरे भारत देशेर माई तम हम गोरमाटी एके याडीर बेटबेटा रेर बाद भी, एके याडीर बेटबेटा रेर बाद भी अलग अलग राज्यमा अलग अलग नाम भी दिने, अलग अलग हमेन आरक्षण भी दिने रे भाईयो। महाराष्ट्रार गोरमाटीन VJTम घाले, कर्नाटकार गोरमाटी STम, आंध्रार गोरमाटी STम, तेलंगाणार गोरमाटी STम, एवढी हरियाणा, पंजाब, दिल्ली, ओडिशा, छत्तीसगड, राजस्थानेम जाओ, कधी जिप्सी, सुगाळी, बाजीगर, गवारिया, चारण बंजारा, मुस्लिम बंजारा, ढाळी बंजारा, शीख बंजारा, असे अलग अलग नामेती टकडा टकडा पाडेर काम किदे। अरे गोरून नाम देखील अलग दिने आपणेन, आपणेन एक जाग रखाडेच कोनी रे भाईयो। ये देशेम 6500 जातेर छ। हर जातेर, हर समाजेन एकच नाम। तम पूरे भारतेम कोनी, आता मुस्लिम समाज आता हेणो तो पाकिस्तानेम भी मुस्लिम केरे। जत जाव तम हरिजनेन हरिजन केरे, ख्रिश्चनेन ख्रिश्चन केरे, जैन ख्रिश्चन, मारवाडी, मराठा, जतरा भी काही समाज छे देशेर माई, सबेन एकच नाम। पण आपणेन गोर केरे कोनी भाई वात। हम केरे छा हम गोरमाटी छा, आपण केरे छा हम गोर छा, पण आपण गोर जर छोड दिने तो दुसरे जातेर तुम्ही गोर आहात कोईच केनी, तुम गोर है कोई केनी। महाराष्ट्रमा आपणेन जको लमाणी केरे, आंध्र प्रदेशेम सुगाळी केरे, कर्नाटकेम लंबडेलू केरे, तेलंगाणाम लंबाडा केरे, एवढी हरियाणा, पंजाब, दिल्ली, छत्तीसगड समजाव, कधी जिप्सी, सुगाळी, बाजीगर, गवारिया, चारण बंजारा, मुस्लिम बंजारा, ढाडी बंजारा, सिख बंजारा, असे अलग अलग नाम देतानी गोरमाटीन 44 नामेती टकडा टकडा पाडेर काम किदे भाईयो। आरक्षणेर वात, नांदेड जिल्हार माई एक भोकर तालुका छ, भोकर तालुकार माई आपणो एक सोबती छ, वो तीन सक्के भाई भाईयो, तीन सक्के भाई। एक भाई जको एवढी VJNT मा आवच, एक भाई जको कर्नाटकार माई SC म जावच, आणि एक भाई जको आंध्र प्रदेशेर माई जको ST म जारोच। म्हणजे आपणेन सख्खे भाईन बी एक जाग रखाडे कोनी, पण मार भाईयो, आब ई जे लढा छ आपणेन, जर आपण ताकतीती लढा हुबो किदे, ध्यानेम रखाडो, मराठा समाजेन आरक्षण का मळो रे भिया? वो 3च सालेर माई उठाव किदे डायरेक्ट म्हणून जे वात चालती ती मळान लिदे। आपण जसो आप सवारेर मोर्चा हेगो, आपण 8-15 दन से वळवळ वळवळ कराचा सेच, जे बी का कोई कररे कोनी, आपण कसो देखना वो करना की बाप वोरीन मळगो, आपणेन का मळे? वो मराठा समाजेन गॅजेट लागू हेणू, अतरा फोन आरते भिया रोजेर 200 400 फोन भी आपणे मुंबई करा जायस। म्हणजे वोनूर हेगो करना आपण लगेच ताते बी हे जावाचा। जतरा आपण हवाम जतरा जोरीती वळरेचा वतरा हेटा आदळरेचा आपण। 15 दनेम मीनाम, दी मीनाम, उनरो चालूच रखाडेर भिया। आणि आपणेन बी ऊच प्लॅनिंग करणू लागिय। येरे सारू आपण ना नेता, ना पुढारी, ना पक्ष, ना संघटना, से टोटल बाजू रखाडेर छ मार भाईयो। फक्त एक गोर छा, एक याडीर बेट बेटा छा, एक लोई पाणी छा, ये हसाबेती एक जाग आयच। मनमान मनो कोनी, ऊ बोलो, ई कोनी बोलो, येन बलाय, ऊ बलाय, ई दशेक छोड दा भाईयो। जर आदिवासीर आरक्षण मळगो, एमाई आपण गट तट केतो भिया ज्यादा आपण नेता लोक कराचा। पण सवार जर आदिवासीर आरक्षण मळगो, सवार सरपंच बी बढेवाच, सवार पंचायत समिती सभापती बढेवाच, सवार जिल्हा परिषद अध्यक्ष बढेवाच, सभापती बढेवाच, आमदार बी 5, 10, 15 आमदार बढेवाच, खासदार बढेवाच, नोकरी बी आपण डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर, SP, हर एक क्षेत्रेमाई नायकी करेवाचा, हर एक क्षेत्रेमाई आपण जावाचा भाईयो। येरे सारू आपण आब गट तट से छोडतानी एके जीवेती आपण कुल लढा हुबो करता है। येरे सारू आपण ज्यादा ज्यादा काम करेरच। दुसर बात, आपणेन मोर्चान जना बी आरेचा, तो ज्यादा ती ज्यादा आपण तमसे आपण जे तांडे पुढे फरेवाचा, पेल वात आपण याडी भेने जेरकन बानो छ बानो, ये ज्यादा ती ज्यादा बाने पर लायचा आपण याडी भेन। आपण जर आदिवासी छा बा, अब आपण आता जे आता बेटेचा असे आछे आछे कपडा घालून बेटेचा, जर सेवेन आपण असे कपडा घालून चले गे, आदिवासी दखावाचा काई आपण?
तो येरे सारू आपण बी काई जगाळे गबाळे एकदम चले जाव सेवेन जाईन। काई आलो छेनी विशेष, जेर कनो काची पडीर पट्टा छ मनक्या कन बी वो गळेम घालन आवा, कती कती लेंगी टीम छ, वो लेंगी टीम बी लावा, जत हमार डायसा डोकरी डोकरा जुने पटकावा, वोनिन बी लावा ना आपणे कोई जुने लोक जुने पटका बांध बांध बंदी लावो। दुसर बात, सेज याडी भेन कन बानो छेनी, कमीत कमी भुरिया तो सेर कन छ। का तो शेती मोठा आपण ओळख छ, वेगळी ओळख फेरी छ। वो भुरिया तरी घालन लाय दो, म्हणजे अशी वेगवेगळी वात आहे। आजी एक वात, पाणी पावसेर दन छ, पाणी पावसेर दन छ भिया, तो पाणी बी आ जाय, काई केता रो। तो हाईन एक सूचना करा की बा खिसेर माई आपण पनी न तो पोत्या गणार पाणी बी आवगो, तरी मोर्चार माई आजे तर पाणी आवगो ना मोर्चा कसे न्याळो। मोर्चा पाणी भिजाते बी जावा, फक्त मोबाईल, काई मेन मेन कागदपत्र छ, पिसा छ, येन भिजाणू करतानी आपण पनी बी खिसेम लायरो करून ये बी आपण केर छ। दुसर बात, आपण ध्यान केरते कोईतरी आतू जातू वेळेस प्लीज विनंती भिया, तुम्हारो बेटा भाई केन दारू व्यसन होता करो मत। जास्त तरुणेन केरो छु, मोटरसायकल तो आवाचा, बापू आपण लोकून देखतानी असो माहोल कराचा, ये पर गाडी घाल, वो पर गाडी घाल, ई वात करो मत। तमारे एकेर बी जर जीव चलेगो भाईयो, आज एक एक समाजेर घटक तम महत्व पार्ट छो, येरे सारू ई वात घटना न घडी चाय, का तो आपण लोई ज्यादा चेत जाओ।
प्रति छ, कारण आपण अनेक कारण दे सकाचा, पण काहीतरी आपण जे बोलाचा, उ कधीतरी आपण कृतीमाई लायन चाय, कारण मग प्रत्येक आपण गोर भाईन हाई वात ध्यानेम लान देरो। अरे एक काने माई सामने, एक काने माई छोड देन चालत कोनी। समाज फक्त काही रच कधी जर गयो, एखादी मुद्दे गयो, वतकच घणो आछो हेतो मरगो, आसो हेगो, आछो कोण लागत, दारू पिणू न लागत, आसो हे जावच, ऍक्सिडेंट हे जावच, मर जावच। आणि घरे गयो तो उस सामना फुल मोटरसायकल जावच, मरोज ऍक्सिडेंट हे जावच। अरे ये वात फक्त कतरा जण करायचा? अरे समाज करन जागो, वो भजन काढ मेलेच, जागो गोरमाटी जागो, अवगुण किडा तमार भेजो खागो। अरे भेजो खायर वेळ चलगो। अब समाज शिकोच, संघटित हेगोच आणि संघर्ष करेच। संघर्ष करे सारू जर असे खंदे समर्थक आपणे आंगे हेणो, तो अनुला पुठे लाडती आपण आपणे से एक पिढी हुबरे काही अडचण छेनी हानू मन वाटच। आणि हुबरेर वेळ छ, आणि दखाळेर वेळ छ, आणि दखाळेर काही आपण हानू काही लकडी काठी लढेर कोनी। अरे शक्तीपेक्षा युक्तीती लढाई लढेच आणि युक्तीती लढाई लढेवाळो यशस्वी होच आणि युक्ती सारू जेकन युक्ती छ ऊ युक्ती लगायन चाय। अरे जेकन शक्ती छ, जेकन धन छ, ऊ धन लगायन चाय, जेकन वेळ छ, ऊ वेळ देन चाय, जेकन जे जे सामर्थ्य छ, वो सामर्थ्य लगान हाई लढाई आपण सक्सेसफुल करताय, ये सारू आपण लढेन चाय। अरे म मोठो छू, म बारक्या छू, ई वसोच छ, ऊ बलाय कोनी, ई किदो कोनी, येर विचारेम जर आपण पडते रे भाई गोर, तो आपण काही सक्सेस कोनी व्याळो। सक्सेस एकच कार्यती होच, जे ध्येय आपणे डोळा समोर छ आणि ध्येय छ आपण सप्टेंबर जो आपण मोर्चा काढरेचा, हाऊ मोर्चा आपण सक्सेसफुल कू वे, वेर सारू आपण सेन तन मनेती आणि जुजू आपण जाताय, जुजू आपण समाज होत एकता आणि विचारेती होत ले जाताय, ले जायर काम करेच। भाई, यो विचारिक लढाई छ। आणि आपण हक्क मांगरेचा, संविधान प्रत्येक मनक्यान आपण हक्क मांगेर अधिकार छ। आणि अधिकार मांगे सारू आपण म्हणून दखाडेचा की हमारा अधिकार हमेन चावच, हमार जो समाज छ, जे समाज छ, आई समाजेरो अधिकार हाई छ, पण येती हम येत वंचित छा, आणि आई वंचित जे छा, तमार हम ध्यानेम लान देरेचा, आणि ध्यानेम तमार आरो नाही होणो, तो बस येना हमेन बी कायदेशीर आणि हमार बंजारा जे शक्ती छ, वो शक्ती देऊन ध्यानेम लान देर कार्य आपण करणू लागे. तर विनंती आपण सेन गोर भाईन छ, आपण आज आता प्रमुख प्रमुख मनख्या आमेले छा आणि प्रमुख मनख्यार कार्य छ की प्रत्येक तांडेमाई आणि गामेमाई हेट आपण जे जनता छ, जे यंग छिचाबर छ, वोनून ये वात पटान केवू लागे, वोनूर ये ध्यानेम लावू लागे, आयवाळो काळ सवारेरो कसो छ, ई वोनूर आपण समजान केवू लागे, जना आपणो विचार, आपणो विचारधारा आंग चाले. जवळपास आज भारत देशेमाई आपण काचा की बा युवा शक्ती 65% छ. अरे गोरमाटीरो वाटा घणो छ, गोरमाटी बी आपणे जे छिचाबर छ, वो युवा प्रत्येक गामेम छ। आणि या युवा शक्ती जर एकदा विचार आणि वैचारिक दृष्टीनं जर वाटचाल कीधी, तो जर आपण आहे जे आज आपण जे लढरे छा, हा ST कॅटेगरीमाई आपणो जो आरक्षण आता आपणो सक्सेस गॅजेटेनुसार आपण तो देणूच छ, ओमाई काही आपण अडचण आली कोनी, कायदेशीर लढाई आपण लढरे छा आणि आंदोलन करताना बी आपण दखाडरे छा। आणि हाई जर आपण लागू वेगो महाराष्ट्र मराठवाडा पुरता, तो आयवाळो सवार आज जे बी आपण छिचाबर छ, वो क्लास 1 आणि क्लास 2 एसआय हेट राहणो कोनी। आणि उजे टाइम हेट कोनी, वो टाइम आपणो स्वाभिमान आणि अभिमान बंजारा समाजेर ऊपर जाये आणि वो आदर्श नाईक साहेब आपणो जे महाराष्ट्र पर सेती जास्त काळ मुख्यमंत्री रेमेलो छ मनख्या, ओर स्वप्न साकार हेन वेळ कोनी लागो. अरे आपण समाजेरो नाईक साहेब आप काई कन कीधो, हाई महाराष्ट्र पूरो हुबो करणे सारू नाईक साहेबेर घणो मोटो वाटा छ. आज बी प्रत्येक नाईक साहेबेर विचार जर कीधे तो दबा जावच. अरे यशवंतराव चव्हाण आणि नाईक साहेब, अरे असो कुणसो मुख्यमंत्री छ महाराष्ट्रेरो की ये जनतान जर अन्न धान्य बाबतीत जर पूर्ण नाही हो तो मन स्वतः 2 वर्षे म फाशी जावी केवाळो, वो फक्त गोरमाटी समाजेरो आणि गोरमाटी लोहीरो मनख्या हेतो, वोना ई जनता महत्व रेती, वोना जीव महत्व कोनी हेतो, वो नाईक साहेबेर वंश आपण हाई भुलन कोनी जनाळो. हाई हम काई आपण युद्ध लेवाळे, रमेवाळे लोक छा, युद्धेम सामग्री पुरावाळे लोक छा. इतिहास वाचो आपण, इतिहास. आणि इतिहास लखे कोनी करन काय हेगो? वाचो नी तम, शिकमेले कोनी काई, अडाणी छो काई, वाचो इतिहास. इतिहास वाचे आपणे दिलेमाई काटा हुबे जाव. आणि जन वाचा आपण, जन आपण विषय आपणे ध्यानेमा आये, जन आपण लढेन दुबार शक्ती मळे, हनू मन वाटच. हाई जे आपण विषय छ, हाई विषय सारू अनेक मान्यवर छ, अनेक वक्ता छ, बोले सरीको मसत काई रच, म आजी मसत बोलतो रियू. भ्यावनूर दिलगिरी व्यक्त करू छु की म जास्त वेळ बोलो हेळू आणि बोलतो वेळा केरी जर भावना समाजे दुखागी हेळू तो म वोनूर चरणी नतमस्तक होचू. विषय असो छ की आयवाळो जे आपण 15 तारीख छ, येना आपण मोर्चारो नियोजन बैठक छ. फक्त मारो एक सेन नतमस्तक हेताणी विनंती छ की आपणो पक्ष, आपणो गट, आपणो ई, आपणो ऊ, आपणो फलानो, आपणो बिस्तानो, ये बाजून रखाडा. समाज आपणो छ, समाज आपणो छ, समाजेरो म मनख्या छु. आणि समाजेरो जर मारे लोही वेळू, समाजे सारू करे जर मार काहीतरी तळमळ वेळू, तो समाजे सारू आपण दखाडे वेळ छ आणि वी वेळ छ 15 तारीख. मित्र हो, यात बाकी कोई साथ आयनी. जे टाइमेन मनख्या जन्मेम आवच, वो टाइमेन कुणसो नाम लगान आयनी, वो एक गोरमाटी समाजेरोज लगान आवच. जे टाइमेन मरे गो, तो नामेती कोण ओळख्याळो, समाजेरो मनख्या तो वो समाजे सारू मरगो. हनु जर तमार अस्तित्व कधीतरी रियो, तो निश्चितच आपणो जीवन सक्सेस वे. हनु वैयक्तिक मारो मत छ. ये कार्यमा आपण सेन सहकार्य करतानी शहर आपणो मोर्चा छ, आपणे समाजे न्याय हक्केरो मोर्चा छ. ये मोर्चा सारू आपण शहरेन कू आंग जाताय, कू आपणेन न्यायिक लढाई लढताय, कू आपणेन हाई करताय, यशस्वी करताय, येर सारू आपण शहर वाटचाल करा. अतरा म बोलू छु आणि से आपणे जे भाईगोर आमेले छ, एनु से जय सेवालाल.
बोला सेवालाल महाराज की जय! वसंतराव नाईक की जय!